CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
60,000 रुपये लाच स्वीकारणारा लोणार येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ताब्यात. दिनांक 17 जानेवारी 2025, लोणार स्थानिक भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत लोकसेवक उमेश पंडितराव सानप, वय 39 वर्ष, पद भूकर माफक, उपअधीक्षक कार्यालय, राहणार खटकेश्वर नगर, लोणार यांनी तक्रारदार यांच्याकडून तडजोडीअंती 60,000 रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी माऊली गजानन हॉटेल बसस्थानकाजवळ सापळा रचून रंगेहात पकडल्याची घटना दिनांक 17 जानेवारी रोजी घडल्याने एकच खळबळ उडाली. त्यातील तक्रारदार यांनी प्लॉटची आखणी व मोजणी लवकरात लवकर करीत असल्याची तक्रार लाचलुचपत विभाग बुलढाणा यांच्याकडे प्राप्त झाली होती. 17 जानेवारी रोजी लाच पडताळणी कारवाई आयोजित केली असता भूकरमाफक उमेश सानप यांनी तक्रारदार यांना 80,000 रुपये लाचेची मागणी करून लाचेचा पहिला हप्ता 60,000 रुपये स्वीकारण्यास संमती दर्शवून उर्वरित 20,000 रुपये काम झाल्यावर स्वीकारण्याचे मान्य केले. आयोजित सापळा कारवाई दरम्यान लोकसेवक उमेश सानप यांना पंचासमक्ष लाचेचा पहिला हप्ता 60,000 रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. लोकसेवक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्धच लाच मागणीबाबत लोणार पोलीस स्टेशन येथे कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर कारवाई ही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती, परिक्षेत्र अमरावती, सचिन शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती, परिक्षेत्र अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी श्रीमती शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक सापळा, पोलीस निरीक्षक रमेश पवार, सापळा मदत पथक सहाय्यक फौजदार श्याम भांगे, police head constable Pravin Bairagi, Jagdish Pawar, Vinod Lokhande, Ranjit Vyavahare, Shailesh Sonawane, Nitin Shete यांनी पार पाडली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.